पंचायत समिती धावडा गण ओपन पुरुष जागा सुटल्याने भाजपकडून उपसरपंच इकबाल खान पठाण यांची उमेदवारीची जोरदार मागणी. भोकरदन तालुक्यातील धावडा गावचे उपसरपंच इकबाल खान पठाण हे सध्या स्थानिक राजकारणातील एक प्रभावी व लोकप्रिय नाव असून उदयास आले आहेत. आगामी पंचायत समिती धावडा गण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओपन पुरुष या जागेसाठी त्यांची भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी निश्चित व्हावी अशी कार्यकर्त्यांची ठाम मागणी जोर धरू लागली आहे. इकबाल खान पठाण हे अनेक वर्षापासून ग्रामविकास, शिक्षण, पाणीपुरवठा आणि सामाजिक सलोखा या क्षेत्रात सक्रिय आहेत. उपसरपंच म्हणून त्यांनी गावात अनेक विकास कामे पूर्ण केली असून सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांचा चांगला संपर्क आणि आदर आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की इकबाल शेठ पठाण यांनी गावपातळीवर नेहमीच सर्व समाज घटकांना सोबत घेत काम केले आहे. त्यांनी धावडा गणातील समस्या प्रत्यक्ष जाणून घेत विकासाचा आराखडा तयार केला. अशा समर्पित व सर्वसमावेशक नेतृत्वाला भाजपकडून तिकीट मिळाले पाहिजे. धावडा गणातील अनेक गावांमध्ये सध्या इकबाल खान पठाण यांना उमेदवारी द्या अशी मागणी जोर धरत आहे. कार्यकर्ते, नागरिक आणि स्थानिक युवा वर्ग यांनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत पठाण यांना पंचायत समिती निवडणुकीत संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली. जर भाजपकडून त्यांना तिकीट मिळाले तर धावडा गणात जोरदार आणि विकासाभिमुख लढत पाहायला मिळेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.